बघा, हे मुख्यमंत्री सहायता निधीची साईन केली साहेब. असा मुख्यमंत्री भेटणार का, खरं सांगा? मग एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी ताकदीने उभं राहणार का नाही तुम्ही? शिट्टी वाजवणार का नाही तुम्ही? आता असा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब, मी सांगतो, उद्धव ठाकरे जे वाजा गाजा करत फिरत आहे महाराष्ट्रामध्ये की अल्पसंख्याक समाज आमच्या मागे आहे, अल्पसंख्याक समाजाला तुम्ही 2.5 वर्षात काय दिलं? एकनाथ शिंदे साहेब, मी तुम्हाला सांगतो, उद्धव ठाकरे साहेबांना व्यासपीठावर उभं राहून सांगायला पाहिजे की अल्पसंख्याक समाजाला 2.5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होते, 2.5 वर्षात तुम्ही काय केलं? नुसतं तुम्ही मुसलमानाला भावनिक करून मत घेणार का? मी सांगतो तुम्हाला, जाहीर सांगतो, हे एकनाथ शिंदे साहेबांना काढलेले GR दाखवतो, GR. Eknath Shinde साहेबांना अल्पसंख्याक महामंडळाला 30 कोटीची हमी होती. आज अल्पसंख्याकची मुलं शिकायला पाहिजे, अल्पसंख्याकची मुलं रोजगार करायला पाहिजे. 30 कोटीची जी हमी होती ते एकनाथ शिंदे साहेबांना 500 कोटी केली, 500 कोटी केली, 500 कोटी. काय दिला तुम्ही? जेव्हा जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, 30 कोटीची हमी होती, 30 कोटी. का म्हणून तुम्ही 500 कोटी केले नाही? साहेब, तुम्ही GR मध्ये हे पण नमूद केला की हे 500 कोटी रुपये 8 वर्षापर्यंत भेटणार आहे. किती वर्षापर्यंत? 8 वर्षापर्यंत. तर मग अल्पसंख्याकचे जे मुलं एज्युकेशन करायले त्यांना 4000 कोटी रुपये एकनाथ शिंदे साहेबांना 8 वर्ष द्यायला त्यांनी GR काढला. हे GR ची कॉपी आहे माझ्याकडे. अनेक विषय साहेब, उर्दू मदरसेला 2 लाख रुपयाचे अनुदान होता, तुम्ही 10 लाख रुपये केले. साहेब, जे मुलं विदेशला जाणार होते त्यांचे स्कॉलरशिप, ते मुलं ज्यांना 25-30 लाख रुपये स्कॉलरशिप मध्ये खर्च होता विदेशला जायला, ते खर्चाचं काम, ते GRचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. अनेक विषय आज अल्पसंख्याकचे रस्ते असू द्या, नाली असू द्या, सगळे असू द्या, 750 रुपये कोटी महाराष्ट्रामध्ये देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आणि तुम्ही काय वाजा गाजा करत फिरते, भावनिक करते? तुम्ही काय केलं? तुम्ही केलं असतं तर हे दिवस तुमच्यावर आले नसते. नुसते तुम्ही मुसलमानाच्या भावनिक करणार, भावनिक करून मत मागणार. मला सांगा साहेब, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहे, आज किती घरकुल आले, किती राशनची योजना चालू आहे, अनेक लोक अल्पसंख्याक त्याचा हे घेणार नाही का, लाभ घेणार नाही का? अनेक विषय एकनाथ शिंदे साहेबांना मार्गी लावलेले. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नावानं तुम्ही बोंबा मारत फिरता की तुम्ही हे केला, ते केला. तुम्ही काय केलं अल्पसंख्याक समाजाला? तुम्ही जाहीर सभेमध्ये सांगायला पाहिजे. मी जाहीर सभेमध्ये GR दाखवितो. एकनाथ शिंदे साहेबांना अल्पसंख्याक समाजासाठी 3000 कोटी रुपये दिले, एक वर्षात 3000 कोटी रुपये दिले आणि तुम्ही 2.5 वर्षात 1 रुपया दिला नाही अल्पसंख्याक समाजाला. एकनाथ शिंदे साहेबांना अनेक विषय मार्गी लावले. आणि इथले जे उमेदवार आहे महादेव जानकर साहेब, तुम्हाला सांगतो, असा उमेदवार आपल्याला भेटणार नाही. महादेव जानकर साहेबासारखा माणूस. आता मी सांगतो, महादेव जानकर साहेब एकनाथ शिंदे साहेबाचे, महादेव जानकर एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं महाराष्ट्रात केंद्रात मंत्री होणारे मंत्री आहे महादेव जानकर साहेब, 100% मंत्री होणार आहे. आणि हे परभणी लोकसभाला खासदार नाही भेटणार आहे, हे परभणी लोकसभाला मंत्री म्हणून जानकर साहेब जाणार आहे. परभणीचे जे विषय, अनेक विषय परभणीचे लोक जानकर साहेब मार्ग लागणार आहे. मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे, माधव जानकर साहेबाला विजय करण्यासाठी आपण सगळ्या लोकांना ताकदीनं बाहेर निघावं लागेल आणि माधवराव जानकर साहेबासाठी 26 तारखेला, येणाऱ्या 26 तारखेला शिट्टी समोर बटन दाबावं लागेल आणि माधव जानकर साहेबासारखा माणूस दिल्लीला पाठवावा लागेल. याच्यासाठी मी विनंती करतो, माधवराव जानकर साहेबाला 100% आपण परभणीमध्ये विजेता होणार आहे. विजयासाठी आज मोठे मोठे नेते काम करायले, बोटीकर साहेबासारखे नेते असू द्या, मोठे मोठे नेते जे आमचे लोणीकर साहेब असू द्या, सगळ्या लोक आम्ही ताकदीनं कामाला लागलेले. 100% आम्हाला खात्री आहे की माधवराव जानकर साहेब 26 तारखेला आपण.